मला वाटतं आपण आपल्या अंतरवाली परिसर सरपंच कुठे तात्या, मला वाटतं आपण संध्याकाळी एक निर्णायक बैठक घ्यावा. याचं कारण असं आहे की समाजातले लोक आंदोलनात जास्तीत जास्त सहभागी व्हायला लागले आणि आपण सरकारलाही शांततेचं आव्हान करावं, तुम्ही पुढे गोळीबारा करू नका, कारण काय आहे मग पोरं तरी थोडेसे जास्त हे करायले. तर आपण सगळ्यांनी सात वाजता बरोबर सात वाजता सगळ्यांना आपण एक बैठक घेऊ, एक निर्णायक तोडगा काढू, पत्रकार परिषद घेऊ आणि जाहीर एक प्रकारचं समाजाला सरकारला आव्हान करू. म्हणजे आरक्षणाचाही तोडगा निघेल आणि आपल्या मराठा बांधवांचाही तोडगा निघेल. आता आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आपण आता एक आव्हान करतो की राज्यातल्या सगळ्या जनतेनं शांत राहावं. आपण शांततेत हे आरक्षण शंभर टक्के मिळवून देऊ. हे तुम्हाला मी शब्द पैठण फाट्यावर सुद्धा दिला होता. आपण शांततेत होतोच म्हणूनच आज राज्यातल्या पाच कोटी मराठा आपल्या पाठीशी उभा राहिलाय. फक्त फक्त विषय एकच आहे की नेते आपल्याला बैठक तर खरी चारच्या आतच घ्यायची होती, पण काय असतं, ज्या गावानं रक्त सांडलंय त्या गावाला नेते प्रमुख पाहुणे म्हणून येणार असले तर त्यांना पाहुणा म्हणून स्वीकारणं गरजेचं आहे. संध्याकाळपर्यंत शेवटचा माझ्या माहितीप्रमाणे सांगतो बरं का, मला खरे माहित नाही पण माझ्या माहितीप्रमाणे सांगतो, काहीतरी शरद पवार साहेब एक येणार आहेत, उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहेत, त्याच्यानंतर उदयनजी राजे भोसले साहेब येणार आहेत, त्यानंतर आणखी सहा नावं कोणते सहा उदयनराजे भोसले सहा नावं, बरं चला असे सगळ्या पक्षाचे थोडक्यात हे आपल्या गावाचं रक्त सांडलं म्हणून येणार आहेत. आपण त्यांच्याशी त्यांचं काय त्यांचं मत आहे आपण एक समाज म्हणून ऐकू. ते वापस गेल्याच्या नंतर आपण अत्यंत निर्णायक बैठक घेऊ. सगळ्याला मंजूर आहे की? कारण काय व्हायलंय बघा, राज्य अंतरवालीच्या पाठीशी उभा राहिले, राज्य म्हणजे तुम्ही येत आणि या गावानं आपल्यासाठी रक्त सांडलंय. आता हे श्रेय व्हायला नाही जाऊन द्यायचं. नव्वद नव्वद वर्षाच्या म्हातारीच्या जिथून इथपर्यंत शरीर गुंतले तरी ती माऊली सकाळी इथं आली आणि म्हणले मरू दे भाऊ, मेलो ते मेले ते मेले, मी आपण लढू. भावना समजून घ्या, भावना समजून घ्या. त्यामुळे तुम्ही बी थोडं सगळ्यांना आवरा, शेजारच्याला आवरा, शेजारचा आडा करत असला त्याला आवरा, नुसतं आरड्याने होणार नाही. आता पदरात शंभर टक्के समाजाच्या टाकतो आपण. फक्त एक गेले हे सगळे एकदा गेले ते राजकीय बांधव जेवढे येणार आहेत, कोणाचा विरोध असेल नसेल याच्यात आणू नका, ते याच्यात आणू नका, कारण सगळ्याच पक्षाचे आले. हा ते रावसाहेब पाटील दानवे केंद्रीय मंत्री तेही येणार आहेत. आता हे आपल्या गावात रक्त सांडले म्हणून येणार आहेत. तर आपण निलेश राणे साहेब, नितेश राणे साहेब, नारायण नारायण राणे साहेब, हा हे हे लोक इथं येणार आहेत सगळे. तर मग हे सात वाजेपर्यंत सगळे येऊन जाणार आहेत. तोपर्यंत आपण एक समाजाचे महत्वाचे घटक आहेत, आपण सगळ्यांनी शांततेनं त्यांना एकदा वाटलं लावून आपल्याला आपली निर्णायक बैठक घ्यायची. नेमकं सरकार सरकारची भूमिका काय आणि आपली भूमिका काय, आणि आपण प्रेस सुद्धा सात वाजता घेऊ. त्यामुळे शक्यतो जेवढ्याला शक्य असेल तेवढे सात वाजेपर्यंत निर्णायक बैठकीत थांबा. आपण मोठी बैठक घेऊ आणि राज्याला सांगून देऊ, तुम्ही आमचा निर्णय घ्या. सगळं वातावरण राज्यालाही सांगू, तुम्ही शांत व्हा. फक्त एकमेकाला दापत चला, ही जबाबदारी आता उचला. कोणी येड्यावानी करत असेल, बाबा शांत बस, आपल्या गावानं रक्त सांडवलंय त्याचं यश जाऊ द्यायचं नाही, यश अपयश आता पदरात टाकायचं नाही, हे मात्र प्रत्येकाला सांगत राहा. आमची बाजू तुम्ही वाढा, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती.